नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत सन्माननीय प्रधानमंत्री यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्य शासन राबवित असलेल्या सेवा पंधरवाडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचे आयोजन वाशिम जिल्ह्यातील पंचायत समिती मंगरुळपीर यांच्या वतीने सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती सभागृहात करण्यात आले होते. त्या क्षणी मंगरुळपीर तालुक्यातील शेलूबाजार, गणेशपूर, धोत्रा, कळंबा बोडखे, तराळा, पिंपळखुटा संगम, वरुड बुद्रुक या गावातील ग्रामस्थांना पंच्याहत्तर व्यक्तींना सनदपट्ट्याचे प्रमाणपत्र आमदार शाम खोडे यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले आहेत. त्याप्रसंगी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, ग्रामविकास विभागाचे अधिकारी, गटविकास अधिकारी, अभियंता, अधीक्षक, विस्तार अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. ग्रामस्थांना त्यामुळे लवकरच घरकुलाचा लाभ प्राप्त होणार असे आमदार शामभाऊ खोडे यांनी त्याप्रसंगी जाहीर केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी वंदन करतो आणि या सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाअंतर्गत मंचकावर उपस्थित या विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय एस डी ओ साहेब जाधव साहेब, तहसीलदार तसे रवी राठोड एस डी ओ साहेब आणि मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व गावकरी मंडळी, माता भगिनी, मित्रांनो, जेव्हापासून मोदीजी दोन हजार चौदा पासून त्या देशाचे पंतप्रधान झाले त्या दिवसापासून गरिबाचं, सामान्य माणसाचं जीवनमान कसं उंचावलं जाईल, गरिबांना शेवटच्या घटकाला, शेवटच्या माणसापर्यंत त्याच्या जीवनामध्ये कशा प्रकारचं परिवर्तन, त्याला कशा प्रकारची मदत, त्याला कशा
जनता न्यूज मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.